सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे. आपण पाहत आहात सतीश दत्तात्रय गागरे यांच्या वस्तीवरती श्री क्षेत्र तांभेरे गोठा वस्ती. या वस्तीवरती नेहमीप्रमाणे दरवर्षी दिंडी येत असते आणि आता आपण पाहत आहात दिंडी आलेली आहे. गंगापूर ते पंढरपूर ही पायी दिंडी सोहळा. हरिभक्तपरायण बबन महाराज तसेच हरिभक्तपरायण गंगापूरचे हरिभक्तपरायण आपण पाहत आहात आता दिंडी ह्या ठिकाणी आलेली आहे. माऊली, कोण कोणचे महाराज आहे तुमचे?
म्हणजे?
गंगापूरचे.
शंकर महाराज आहे.
हां.
बबन महाराज आहे.
याच्यात बोला ना. हा, हरिभक्त परायण गंगापूरचे शंकर महाराज, बबन महाराज,
शंकर महाराज, बबन महाराज, जयेश महाराज, महाराज दत्तभाऊ माने, भरपूर जण आहे.
आणि आता ही दिंडी ताराबासकडे निघालेली आहे. आपण पाहत आहात हे श्री क्षेत्र तांभेरे चिंचोली रोड गोठा वस्ती. सर्व भाविक भक्त ह्या दिंडीची नेहमीच सोय करत असतात. चहा नाश्ता. हे महाराज आपण पाहत आहात अतिशय मजेत ताराबादकडे निघालेले आहात. या आमच्या भावजाई मुक्ताबाई गागरे तसेच सर्व चहा नाश्त्यासाठी दिंडीचं नियोजन करण्यासाठी आलेले आहात. आपण हे बघत आहात आमचे हे पण छोटे छोटे महाराज. हे महाराज चक्क सायकलवर प्रवास आहे महाराजांचा. जय जय श्री हरी, हरे राम हरे राम. एकच नंबर महाराज. चहा घ्यायला थांबा ना. हो महाराज, चहा घ्या, चहा घ्या. माऊली जय हरी महाराज. माऊली तुकाराम. हे आपण पाहत आहात आमच्या भावजाई या ठिकाणी थोरल्या भावजाई मुक्ताबाई बाबूराव पाटील गागरे, तसेच सुनीता संतोष गागरे, तसेच सोनाली सतीश गागरे, छाया कृष्णा गागरे या विनेकरी जे आहेत नारदाची विनेकरीची गादी आणि तुलसी वृंदावन यांचे औक्षण करण्यासाठी ह्या ठिकाणी आता ते दीप आणि फुलं घेऊन या औक्षण समारंभासाठी गंगापूर ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा जात असणारा हे चिंचोली फाटा गागरे वस्ती या ठिकाणी आपण पाहता संतोष अंबादास गागरे, सती दत्तात्रय गागरे यांच्या वस्तीवरती आता हे औक्षण होत आहे. हे नारदाची गादी असलेले आमचे हरिभक्त परायण गंगापूरचे आपण या ठिकाणी पाहत आहात. यांचे ह्या ठिकाणी औक्षण घेत आहात.
तुकाराम. आमच्या तुलसी वृंदावन घेऊन ताई आता आमच्या वस्तीवरती हजर झालेले आहात. आपण हे सर्व दृश्य पाहत आहात. चिंचोली फाटा, गागरे वस्ती रोड, संतोष अंबादास गागरे, सतीश दत्तात्रय गागरे यांच्या वस्तीवरती ही चहा नाश्त्याची सोय करण्यात आलेली आहे. आणि आपण आता पाहत आहात हरिभक्तपरायण बाबासाहेब महाराज गंगापूर यांचे औक्षण करत आहात. तसेच आमची बहीण आणि आमच्या भावजा या ठिकाणी औक्षणसाठी आलेले आहात. आपण पाहत आहात आमचा संतोष अंबादास गागरे हे महाराजांचे औक्षण प्रती दर्शन घेत आहात. आपण हे सर्व दृश्य या ठिकाणी पाहत आहात. आमच्या सर्व बहिणी या ठिकाणी टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये पावले चालती संत महिपती महाराजांची वाट अशा या गजरामध्ये अभंग प्रवचन सर्व काही आनंदामध्ये सादर करतात. आपण हे या दृश्य या ठिकाणी पाहत आहात. घ्या आरती घ्या. आरती वावळायला कोण इथं? आहे आहे. महाराज खाली बसा, खाली बसा, आरती चालू आहे, खाली बसा. यांना इथं बसा, इकडे कोपऱ्यात बसा. उदबत्ती पेटवा पटकन. हे दिवा राहत नाही वारेनी. महाराज पुढं व्हा, असे पुढं व्हा तुम्ही. या इथं बसा. एकच पेटली. हे उदबत्ती घ्या, त्यांच्याकडे द्या, त्यांच्याकडे द्या.
हो, वाऱ्यानं राहणार नाही दिवा. थोडे पुढं वा, गाडी आली, माऊली गाडी आली.
या ताई चक्क चालून चालून थकल्या आहात आणि पाय दुखत आहात. आपण पाहत आहात या ताई आता पाय दुखत आहात तरी दिंडीमध्ये निघालेल्या आहात. गंगापूरचे आहे ना ताई तुम्ही? गंगापूर ते पंढरपूर पायी दिंडीमध्ये त्या आता संत महिपती महाराजांच्या दर्शनासाठी निघालेल्या आहात.
हे आमचे बारीक बारीक चिंकू सगळे रथावरती बसले. देव तुकाराम. आरती द्या, आरती द्या. पिंगळा माघारी. चला सगळे चहासाठी चला, आता इकडे बसा चहासाठी.
अरे काकडा आला आता, सरळ झाले तुम्ही.
झाली ना, झाले ना. चला चहासाठी इकडे बसून घ्या.
चला काकडा आला, काकडीची पंगत दिलं आता, चला लवकर.
काकडीची पंगत आता काय थंडीच नाही तर कुठं काकडा आहे?
चला सगळे चहा घ्या, चला लवकर, उशीर होऊ राहिला.
थंडी असल्यावर काकडा. चला माऊली चहा घ्यायला. अ कात्रे मामा चला चहा घ्यायला. हे आमच्या बहिणीचे नंदाई विजू मामा कातोरे आपण पाहत आहात. प्रत्येक दिंडीला भेट देण्यासाठी ते काही करून ते येतात आणि ते चिंचोली फाटा ते पंढरपूर हे सगळ्या दिंड्यांना भेट देण्यासाठी ते सदैव तत्पर हजर असतात. ही संत महिपती महाराजांची कृपा. ते पंढरपूर वारीमध्ये सुद्धा भाऊंच्या दिंडीमध्ये मला नेहमी फोन करत असतात का तुम्ही गागरे पाटील तुम्ही येणार का म्हणून. या वर्षी पण त्यांनी मला आवर्जून ध्यान करून फोन केला. हां हां, वक्कलगावला का? चालतंय, ठीक आहे. हो हो हो.
हॅलो, हे पहा सगळ्यांनी आता चहा घ्या आणि 10 मिनिटात आपल्याला आता इथं दादासाहेब मुसपण इथं भोजनासाठी जायचंय. थोडीशी गडबड करा आता. या ठिकाणी सतीश भाऊ गागरे, संतोष भाऊ गागरे, आणि त्यांच्या परिवाराने आपल्या या गंगापूर ते ताराबाद दिंडी सोहळ्यासाठी या ठिकाणी चहा पाण्याची व्यवस्था केलेली आहे. समस्त दिंडी सोहळ्याच्या वतीनं सतीश भाऊ गागरे आणि गागरे परिवाराला मनापासून धन्यवाद. त्यांच्या हातून अन्नदानाची अशी सेवा घडत राहावी आणि ही सेवा घडण्यासाठी प्रभू श्रीरामचंद्र भगवानांनी आणि संत कवी महिपती महाराजांनी त्यांना उदंड आयुष्य द्यावं ही परमेश्वर चरणी प्रार्थना. त्यांचा या ठिकाणी आपल्या दिंडी सोहळ्याच्या वतीनं सन्मान होत आहे. त्यांच्या मुलाने या ठिकाणी सन्मानासाठी पुढे यायचंय. काय नाव त्यांचं?
सतीश नाही सर.
चहा घ्या ना, चहा घ्या.
मी त्याला बोलवतो, थांबा.
मी काय म्हणतो, बबन महाराज इकडे या.
ए मुन्ना कुठे आहे? मुन्ना कुठे? ए मुन्ना इकडे चल पटकन.
त्याला थोडं टप्पे टप्पे घ्यायला लावा रस्ता.
चल पटकन, ते ताट दे त्यांजवळ. सन्मान घ्यायला चल ना. ताट धर ग दे, एवढी चहा दे. येऊ येऊ, सतीशचा मुलगा आहे, द्या त्याला नारळ.
भाऊ.
आमचे सतीश दत्तात्रय गागरे यांचे चिरंजीव आता या ठिकाणी सन्मानासाठी ते हजर झालेले आहात. आपण पाहतात. ए इकडे ये. इथं इथे ते महाराज आले. महाराज पुढील दिंडीचं नारळ परत त्यांना देण्यासाठी आणि घेण्यासाठी.
नारळ कुठं? नारळ तुमच्याकडे आहे भाऊ.
आता आपल्याकडे आहे ना नारळ एक? हा?
हा, तर चला दादा या.
दादा या तुम्ही. साबळे महाराज, साबळे महाराज सत्कार करीत आहे गागरे पाटलांचा.
यो सतीश दत्तात्रय गागरे यांचा चिरंजीव.
सतीश दत्तात्रय गागरे यांचा साबळे पाटील सत्कार करीत आहे.
त्यांचे चिरंजीव.
संतू भाऊ, संतू भाऊ गागरे, चला.
आता गेलाय, चल पटकन.
चला संतोष भाऊ, चला.
संतोष भाऊ चला.
ऐ, चल पटकन.
12:55 झाले, एक वाजला. नाही म्हणता येत नाही आता.
या.
झालं पण आता काय काय इकडे टाइम झाला. चला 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 नाही. वारकरी थोडे उरकते घ्या.
थोडे अन्नदास थोडे ना फोटो घेऊ एक.
जाऊ द्या आता, बुक्का जाऊ द्या आता, बुक्का आहे ना आता त्या दिंडीत बुक्का आहे आपलं.
चालतंय, धकून घेऊ.
पुंडलिका विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
का वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम तो भगवान की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. बोलो रे भाई सब संतान की जय.
संतन की जय. चला झेंडेकरी, चला झेंडेकरी पुढे चला.
चहा घेऊ दे ना. हो, चहा घेऊ दे ना.
हा हा चला घ्या, घेतला घेतला ते घ्या, तिने इथं मागे घ्या.
हे चहा घ्यायचे राहिले ना. इकडं चहा दिला का?
बरं घ्या, चहा घ्या. टपा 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 टपा.
आपलं नारळ द्यायचं आहे का? आपलं नारळ पुढल्या वर्षीच नारळ दिलं का आपण परत त्यांना? त्यांना पुढल्या वर्षीच नारळ दिलं का परत चहाचं तिथं थांबण्याचं? मग हे द्या ना. हो माऊली महाराज, हे आमचं नारळ घ्या पुढल्या वर्षीचं परत चहाचं. हा दे दे. हे पुढल्या वर्षीच तुम्हाला परत नारळ आमच्या ठेपा.
चला पुढल्या वर्षाचं परत नारळ.
चहा. वरे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय.
या इथपर्यंत चला,
ईश्वर महाराज की जय.
जेवायला चला, जेवायला चला.
महाराज की जय. ए फोटो घेऊ नाही देते काही नाही. थोडा आज उभं राहील, इकडं तोंड करून उभं राहील. नारळ दिला ना.
चला रोहित महाराज पारखे, चला रोहित महाराज, चला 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 भजनी मंडळ, चला भजनी मंडळ पुढे या.
काही नाही. चला ते तुळस घेतली का?
भगवंत
आजा यायचं का यांच्या बरोबर जाऊन येऊ पंढरपूरला? परत येऊ आपण. ट्रॅक्टर आहे त्यांचे. हा चल ट्रॅक्टर आहे. हा मी आहे ना. नाही ते पुढं दादा तिथं पंगत आहे परत. तू गाडीवर येतो का? आताच पायी पायी जायचं ना लगेच. घ्यायचंय घरून काही. हे चांगलं आहे, पाण्या पावसाचं हात राहू दे, नको बदलू. काल आम्ही भिजलो, मा ड्रेस वल्ला झालता काल अख्खा. आमचे संतोष अंबादास गागरे यांचे चिरंजीव अजय संतोष गागरे, हे संतोषचे चिरंजीव.
महाराज येत जा दिंडीला, चहा बी देता येत जायचं मस्त.
ओके,
बाबा.
आता दिंडी आमच्या गावात यंदा
एक फोटो घेऊ महाराज,
लय बरं
जवळ उभे राहा असे.
हो ट्रॅक्टर
गेला. हा अन्नदादा उभे राहा इथं, तिघं उभे राहा बरं. अजय सेल्फी फोटो आहे तुमचा, काढायचा का घ्यायचा का महाराजांपाशी? वर हेलिकॉप्टर आहे, ते का आलं भेट द्यायला? ड्रोन आहे, ड्रोन आहे, ड्रोन आहे, ड्रोन. ते ज्याचा डाळिंबीचा बाग आहे त्यांच्यासाठी येत आहे ते ड्रोन. ते आमच्या मावळणीचा मुलगा प्रकाश भाऊ मुसमाडे. ही वस्ती त्यांची.